हॅलो, मी मधुरा, आदितची आई, आईचा खाऊमध्ये तुमचं स्वागत करते. उन्हाळा सुरू झाला की आपली जेवणाची इच्छा ना थोडी कमी होते. आपल्याला काहीतरी असं तोंडाला चव आणणारे पदार्थ हवे असतात. ह्याच्यामध्ये आपण चटणी करतो कैरीची, लोणचं करतो, तक्कू करतो. आज आपण करणार आहे सारस्वती पदार्थ कैरीची उडदा मेथी. मी पण हा पदार्थ शिकलेले आहे वाचून बघून, पण ह्याची चव अफलातून लागते. सुरू करूया आपण गरम गरम वाफाळता भात आणि कैरीची उडदा मेथी. याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट अर्थात कैरी. कैरीच्या मी अशा लांब लांब फोडी करून घेतल्या, साल काढलेलं आहे. इथे तोतापुरी कैरी घेतली आहे कारण नॉर्मल कैरी जरा जास्त आंबट असते, ती असली तरी हरकत नाही. मी या कैरीच्या साल काढलेला आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन वाटणं करायची आहेत. सगळ्यात पहिलं वाटण आहे आपल्याला जे सुकं भाजून घ्यायचंय, बेडगी मिरची, धणे, मेथी दाणा, तांदूळ आणि उडदाची डाळ. ह्याच्यामध्ये सगळं हे मी मेथी दाणा फक्त कमी घेतलाय, बाकी साधारण एक एक टीस्पून मी हे सगळं घेतलेलं आहे. आणि दुसरं वाटण जे आपल्याला गंधासारखं वाटायचंय ते आहे ओला नारळ, धणे, लाल तिखट, हिंग, हळद. आपल्याला हे दोन्ही वाटण वापरायचे आहेत, बाकी कुठलाही मसाला वापरायचा नाही. सुरू करूया. माझं मातीचं भांडं वापरतेय, ते दोन टीस्पून तेल. त्यासाठी मोहरी घातलेली आहे. मातीचं भांडं जरा तापायला वेळ लागतो, पण तापलं की भरपूर तापतं, त्याच्यामुळे तो अंदाज आपण मातीचं भांडं वापरताना ठेवायचा. मोहरी तडतडतीये, उडदाची डाळ, मेथी दाणा फोडणीत असलाच पाहिजे, कढीपत्ता, हिंग, थोडीशी हळद आणि कैरीच्या फोडी. मी इथे एक कैरी वापरली आहे. झाकून कैरीला वाफ येऊ द्यायची. कैरीला छान वाफ आली, थोडी मऊसर झाली आहे कैरी. त्याच्यात आपण साधारण दोन वाटे पाणी घालतोय आणि हे छान उकळी येऊ देतोय. आपण वाटणासाठी जे भाजणार आहे त्याच्यासाठी मी थोडंसं पॅनमध्ये तेल घातलेलं आहे. तीन बेडगी मिरच्या घातल्या जेणेकरून त्याचं मॉइश्चर गेलं पाहिजे, एवढंच भाजायचंय. उडदाची डाळ एक चमचा, धणे एक चमचा, तांदूळ एक चमचा आणि मेथीदाणा अर्धा चमचा. हे सगळं आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचंय. अगदी थोडंसं भाजायचंय. पॅन तापलाय, गॅस बंद केला आणि तापलेल्या पॅनवरच मी हे ठेवतीये.
आपण इथे बॅडगी मिरची वापरली आहे. हे मी आता मिक्सरला छान फिरवून घेते. आपल्या पाण्याला छान उकळी आली आहे. कैरी पण आपली माऊ झाली आहे. कैरीचा टेक्स्चर रंग बदललाय, त्याच्यावरून आपल्या लक्षात येते ही माऊ झाली आहे. आपण बेडगीचा जो मसाला वाटलेला होता, बेडगी मिरचीचा, बेडगी मिरची, धणे, तांदूळ, उडदाची डाळ, मेथीदाणा, तो सगळा मी छान वाटून घेतलेला आहे. तो घालतीये. तो घातल्या घातल्या इतका सुगंध मस्त आलाय, असा खमंग सुगंध आलाय. आणि आता आपण दुसरं वाटण करून घेऊया. आपण जे दुसरं वाटण करणार आहे ते ओला नारळ घेतलेला आहे मी एक वाटी, दोन चमचे धणे, त्याच्यानंतर लाल तिखट, हिंग आणि हळद. आपल्याला हे वाटण गंधासारखं स्मूथ वाटायचं आहे. ह्याच्यामध्ये मी एक किचन टिप सांगतेय तुम्हाला. गंधासारखं स्मूथ वाटण आपण प्रत्येक वेळेस नारळ फ्रेश खोतो असं नाही, आपला फ्रीझरला पण रेडी असतो. पण अशा वेळेस काय होतं, नारळ थंड असेल तर आपलं चोथा पाणी होतं. कुठलंही वाटण किंवा चटणी, नारळ एकीकडे जातो, पाणी एकीकडे जातं आणि ते मिक्स होत नाही नीट. अशा वेळेस नेहमी वाटताना चटणी किंवा आपलं कुठलंही वाटण गरम पाणी वापरायचं. गरम पाण्याने ते टेक्स्चर एकदम मऊ येतं. बघू शकता, माझं ओला नारळ मी फ्रीझरला ठेवलेला होता. आता मी गरम पाणी घालून हे छान गंधासारखं वाटून घेतलेलं आहे. हे घालतोय आपण छान, त्याच्याने घट्टपणा येतो. कन्सिस्टन्सी आपल्याला आवडेल तशी ऍडजस्ट करायची. वाव, चवीनुसार मीठ. कैरीचा आंबटपणा बॅलन्स करायला आपण गूळ घालतोय. गूळ आपल्या आवडीनुसार, जेवढं आपल्याला आंबट गोड जशी चव आवडते त्याप्रमाणे. आणि ह्याला छान उकळी येऊ द्यायची. छान उडदा मेथीला आपल्या उकळी आली आहे. कैरीच्या फोडी पण पूर्ण शिजल्यात आपल्या छान. रंग बघा किती सुरेख आला ह्याचा. कन्सिस्टन्सी माझी थोडी मी पातळ आवडते मला, गरम गरम भाताबरोबर आवडतं म्हणून. गॅस बंद केलाय मी. खळखळून त्याला उकळी आली आपल्या उडदा मेथीला. मी इथे गरम गरम इंद्रायणीचा वाफाळता भात, तांदळाचा पापड, ऍक्च्युली ह्याच्यासोबत पोह्याचं मिरगुंड जास्त छान लागतं, पण माझ्याकडचं संपलंय. आणि आजचं माझं दुपारचं जेवण आहे गरम भात, त्याच्यावर मस्त उडदा मेथी, तांदळाचा पापड आणि कांदा. Comfort food. Thank you so much. Aai cha Khau channel subscribe करा. नव्याने आपले व्हिडिओ येत आहेत, भरभरून कमेंट करा. आपले इंस्टाग्राम, फेसबुक फॉलो करा. Thank you.